THE NEWS LINE, अचूक, वेधक.
नमस्कार. काल संध्याकाळी श्री विक्रमजी पावसकर यांनी एक CCTVच्या तक्रारीबाबत आपल्याला मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांनी जे CCTV बसवलेत त्यात असा उल्लेख केला की 7 ते 8 वर्षापूर्वी त्यांनी CCTV त्यांच्या मित्रमंडळातर्फे बसवलेले आहेत. ते 100% खरं आहे. त्यांनी ते CCTV 7 ते 8 वर्षापासून बसवलेले आहेत, परंतु ते कालांतरानं बसवल्यानंतर बरेचसे CCTV हे बंद अवस्थेत होते. याची जर आपण नागरिकांच्याकडनं विविध विभागातून माहिती घेतली तर ते आपल्याला मिळू शकेल. माझा मुद्दा तक्रार करण्याचा एवढाच होता की आत्ता ह्या 5 ते 6 दिवसापूर्वी त्यांनी सर्व CCTV activate करून मुख्य मुद्दा त्याचा जो ड्राईव्ह आहे किंवा त्याचा जो DVR आहे तो सर्व DVR आपल्या ऑफिसमध्ये कनेक्ट केलेला आहे. आमचा त्या मुद्द्याला फक्त विषय धरून तर मी तक्रार केलेली आहे. तो जर का त्यांनी जो काही उदात्त हेतू दाखवला की माझं समाजकार्य किंवा लोकांच्या सेवेसाठी, तर तो सर्व DVR आणि त्याची सर्व फुटेज हे पोलीस स्टेशन किंवा कुठल्या तरी प्रशासकीय ऑफिसमध्ये असायला आवश्यक होते. आणि त्या मुद्द्यावरच मी फक्त निवडणुकीपुरती ह्या CCTV कॅमेऱ्यांच्याबद्दल तक्रार नोंद केलेली आहे. निवडणूक झाल्यानंतर ह्याच्याबद्दल माझी कुठलीही तक्रार असणार नाही, कारण ते जे काय उपयोग त्यांचे सांगितलं आहे तो काय माझा त्यात ते नाकारण्याचं काही कारण नाही. फक्त ह्या सर्व गोष्टींचा निवडणुकीमध्ये लोकशाही मार्गानं जी निवडणूक व्हायला पाहिजे, जी आचारसंहितेच्या नियमानं व्हायला पाहिजे, ती होत नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्याची तक्रार दाखल केलेली आहे. त्यामुळं असा कुठलाही गैरसमज होण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं. दुसरा एक मुद्दा त्यांनी त्या बाईटमध्ये असं म्हणलं की यांनी 10 रुपयाचं सुद्धा काम केलेलं नाही. मी एक त्यांना म्हणजे ह्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की मी समस्त ब्राह्मण संघ सामाजिक संस्था या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून दिनांक 25/9/2025 रोजी कराड दक्षिणच्या आमदार साहेबांना एक कामाच्या संदर्भात मागणीपत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सिटी सर्वे नंबर 70 मंजूर विकास आराखडा सार्वजनिक निमसार्वजनिक जागेकरता असं जे काही एक आरक्षण सोमवारपेठेमध्ये आहे, त्या आरक्षणाला खाली पार्किंग आणि वर सामाजिक उपयोगासाठी 2 हॉल बांधून मिळावेत असं 50 लाख रुपयाचं आम्ही मागणी केलेली आहे. ती मागणी जवळजवळ 80%च्या पूर्ततेला आहे. केवळ आचारसंहिता लागल्यामुळं त्याची पुढील प्रोसिजर झालेलं नाही. त्यामुळं त्यांनी जो काही तो आरोप माझ्यावर केला की यांनी 10 रुपयाचं सुद्धा काम आणलेलं नाही, त्यात त्यांनी माजी सहकार मंत्र्यांचं पण नाव घेतलं की ते पालकमंत्री असताना तुम्ही काही केलं नाही वगैरे असं, अशी कुठली वस्तुस्थिती नाही. दुसरी एक दोन पत्र मी दिनांक 17/6/2025 रोजी कराड दक्षिणच्या आमदारांना दिलेले आहेत. आता प्रश्न असा येईल की मी कराडच्या दक्षिणच्या आमदारांना का पत्र दिली, तर त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं त्या दृष्टीनं गावाचे काही विकास कामं व्हावीत म्हणून मी वॉर्डापुरता विचार न करता कराड शहराच्या वाहतूक व्यवस्था याच्यावर विविध प्रश्नावर मी जवळजवळ 2 कोटी रुपयाची कामं प्रस्तावित केलेली आहेत, त्यांना दिलेली आहेत. ते भविष्यकाळात सुद्धा त्याच्यामध्ये ते निधी आपल्याला देतील असा आम्हाला विश्वास आहे. एक मोठं भैरोबा गल्लीचा एक विषय असा आहे की जो सरकारी संडास आहे त्याची हँगिंग लाईन एक आहे आणि ती लाईन अत्यंत कायम थोडीशी चोकअप होते, तिथं नागरिकांना प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी एक मोठा 80-90 लाख रुपयाची एस्टिमेट त्यात होणार आहे. त्यानंतर मच्छी मार्केटचं एक काम बरेच दिवस रखडलेलं आहे, त्याचं काम मी त्यात प्रस्तावित केलेलं आहे. त्याची माझ्याकडे पुरावा आहे, म्हणजे मी काही पुराव्याशिवाय बोलत नाही. माझ्याकडे ती पत्र दिलेली त्यांच्या ऑफिसच्या पोच आहेत, त्यांच्याशी चर्चा मी केलेली आहे. एवढंच मला म्हणायचं आहे की असं थोडीशी माहिती घेऊन आपण माझ्यावर आरोप करावे, एवढीच माझी विनंती आहे. मी ह्या निवडणुकीला जो सामोरं जात आहे तो एक सार्वजनिक काम करावं, मला कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं मोठेपणा घेण्यासाठी मी ही निवडणूक लढवत नाही. मला सामाजिक कामाची पहिल्यापासून आवड आहे आणि त्या आवडीला थोडासा सपोर्ट मिळावा ह्या दृष्टीनं मी ही निवडणूक लढवतोय. त्यामुळं नागरिकांनी कुठल्याही प्रकारचा गैरसमज करू नये एवढीच माझी या निमित्तानं विनंती आहे. धन्यवाद.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की ते जे सीसीटीव्ही होते तिथे म्हणजे वॉर्डात जो गैरप्रकार होतोय त्या संदर्भात ते त्यांनी बसवलेले, पण जे तुम्ही जी मागणी केली त्या संदर्भात राजकारण होतंय असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर तुमचं काय मत आहे?
माझं असं म्हणणं आहे की आत्तापर्यंत 7 ते 8 वर्षामध्ये काय मी आता कोणाची नावं थोडीशी नागरिकांची घेत नाही, पण कुठल्या केसेस ओपन झाल्या, कुठल्या मुलांच्यावर जोरात फास्ट गाडी चालवत आहेत म्हणून त्यांच्यावर काही कारवाई झाली, असं जर काय असेल तर त्यांनी तसं रेकॉर्ड ते दाखवावं. माझ्या माहितीप्रमाणे असं कुठलंही 2-3 चोऱ्या आमच्याकडे झालेल्या आहेत. त्या पाण्याच्या टाकीत तिथं एक चोरी झाली होती, इथं एका पादुकांची चोरी झाली होती, पण त्यामध्ये कुठेही त्या CCTVमुळं काही ते चोर सापडायला किंवा आरोपी सापडायला मदत झाले असं कुठेही दिसून येत नाही. त्यामुळं तो काही विषय मला असं काही एवढा सिरियस वाटत नाही.
आता तुम्ही म्हणताय चोरी झालेली आणि परत म्हणताय म्हणजे तसा काय प्रकार घडलेला नाही, मग चोरी ही झालेली ना त्या संदर्भात काय?
हो, पण झाली होती, पण ते जे म्हणतात ना की ह्या CCTVमुळे आरोपी पकडले गेले, असं कुठं घडलेलं नाही ना. कारण त्याचं कारण असं आहे की हे CCTV बऱ्याच प्रमाणात बंद होते.
आजही तुम्ही काही जर लोकांना माहिती, तुम्ही जनतेतनं जर माहिती घेतली तर हे CCTV बऱ्याच दिवस बंद आहेत, आत्ताच ॲक्टिवेट झालेत या 5-6 दिवसात. का तर त्याला माझं म्हणणं असं आहे की निवडणुकीसाठी झाले, एवढाच माझा मुद्दा होता.
THE NEWS LINE, अचूक वेधक.